नमस्ते, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. हे लटकतं झाड बघा किती सुंदर दिसत आहेत. तुमच्याकडे कधी कधी जास्त जागा नसते झाडं लावायला, पण तुम्हाला आवड खूप असती, तर अशा वेळेस हे जे असे लटकते झाडं असतात ना, म्हणजे हँगिंग बास्केट, हा खूप चांगला पर्याय आहे. समजा तुमच्या बॅल्कनीमध्ये जागा असते किंवा घराच्या बाहेरच्या बाजूला थोडीफार जागा असते, तर तिथे तुम्ही असे हुक वगैरे ठोकून आहे ना ह्या कुंड्या अडकवू शकता आणि दिसायला पण त्या छान दिसतात आणि आपली बागेची हौस पण भागवता येते. तर आज पण मी असेच काही झाडं हँगिंग बास्केटमध्ये लावणार आहेत. काही हँगिंग बास्केटमध्येच लागलेले आहेत, पण ते आता छोट्या झाल्या कुंड्या, तर काही खराब झाल्या तर नवीन कुंड्यांमध्ये लावणार आहे. आता हे बघा, हे एन्जॉय पोथॉसचं झाड आहे, त्याच्या शेजारी ते फर्न आहे आणि स्पायडर प्लांट, मनी प्लांट असे बरेच झाडं तुम्ही लावू शकता. नंतर त्याच्या फुलांचं एक रसोली आहे. आणि तर आता ह्या सगळे झाडं लावण्यासाठी आपल्याला काय काय तयारी करायची, कारण की ते अडकवायचं असतं ना आपल्याला, त्याच्यामुळं वजनाला थोडंसं इश्यू होऊ शकतो वजनाचा, त्यामुळं वजनाला हलक्या करायच्या आपल्याला त्या कुंड्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे त्याच्यासाठी माती कशी तयार करायची, ती वजनाला पण हलकी असली पाहिजे आणि पोषक पण असली पाहिजे. आणि अजून काय काय तयारी करायची हे आपण बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. आता ह्या कुंड्या बघा मी घेतलेल्या आहेत, ह्या 6 कुंड्या मी आणल्या आहेत आणि ह्या भरपूर मोठ्या आहे, मला वाटतं 7 इंचाच्या कुंड्या आहेत. आणि त्याला छिद्र होते खालून एक एक, पण मी त्याला परत छिद्र करून घेतले. आणि ही एक कुंडी मला 80 रुपयाला पडलेली आहे. आणि ह्या कुंड्या अडकवण्यासाठी ना याच्याबरोबर अशी चेन आलेला आहे लोखंडाच्या, ही जी साखळी आहे ना ही आलेली त्याच्याबरोबर. तर झाडं लावून झाल्यानंतर मग मी त्याला त्या फिट करणार आहे. आधी आपण तसेच झाडं लावून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला करायची आता याच्यासाठी माती तयार. ह्याला माती लागणार ना, ती माती वजनाला एकदम हलकी झाली पाहिजे, शिवाय त्याच्यात पोषक द्रव्यांनी समृद्ध माती अशी आपल्याला बनवायची. तर ही माझी बागेतील माती आहे, त्याच्यामध्ये पहिले पण कंपोस्ट वगैरे आहेच आहे, म्हणजे कुंड्यांमधलीच माती मी रिकामी करून सुकवून वगैरे ठेवलेली आहे. त्याच्यानंतर आता बघू आपण याच्यामध्ये काय काय घालायचं. तर जेवढी माती आहे ना तेवढंच आता याच्यात आपण कोकोपीट घालायचं आहे. ह्या कोकोपीटमुळं काय होईल, माती याला वजन नसतं अजिबात, तर माती आपली हलकी पण होईल आणि ओलावा टिकून राहील कुंडीमध्ये. त्याच्यानंतर हे त्याच प्रमाणामध्ये आपल्याला गांडूळ खत घेतलं आहे मी. तुम्ही गांडूळ खताऐवजी कुजलेलं शेणखत किंवा लीफ मोल्ड, किचन कंपोस्ट, तुम्ही जे जे करत असाल ना, कोणतंही अवेलेबल असेल ना ते पण ते सारख्या प्रमाणात घ्या तुम्ही. त्याच्यानंतर ही आहे थोडीशी निंबोळी पेंड. या निंबोळी पेंडमुळं काय होईल, मातीमध्ये जर काही कीटक वगैरे कीड वगैरे असेल तर ती मरून जाईल आणि पोषणाचं पण काम करतं ते. त्याच्यानंतर ही आहे मोहरीची पेंड थोडीशी ॲड केली आपण. आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये टाकू बोन मिल.
तर ह्या दोन्हीमुळे झाडांच्या ओव्हरऑल ग्रोथ आपली चांगली होती, मुळ्या वगैरे सशक्त राहतात. आणि त्याच्यानंतर आता याच्यामध्ये आपण टाकू थोडीशी फंगीसाईड पावडर टाकणार आहोत. आता याच्यामध्ये तुम्हाला जे जे अवेलेबल आहे तुम्हाला अगदी सहज उपलब्ध होईल ना अशा गोष्टी वापरून तुम्ही तयार करा. तुम्हाला जर कोकोपीट नाही ना मिळालं कुठे, आता तर ऑनलाईन पण मिळतं, घरपोच येतं, तर तुम्ही नारळाच्या शेंड्या बारीक करून ते पण टाकू शकता. पण त्याचा उद्देश एवढाच आहे की आपलं वजनाला हलके झाले पाहिजे माती, म्हणजे कुंडी जेवढी आपण तुम्ही जास्त माती त्यात टाकाल ना ते वजनाला खूप जड होणार. आणि हे खतामध्ये पण तुम्हाला याच्यातलं एखादंच मिळालं, एखादं नाही मिळालं ना तरी चालेल. आणि आता अजून एक आहे माझ्याकडं वस्तू, ती मी टाकणार आहे त्यात, पण ती कंपल्सरी नाही आहे बरं का. तुम्हाला जर अगदी सहज उपलब्ध झाली ना तर तुम्ही टाका. आता ही फंगीसाईड पावडर आहे आणि त्याच्यानंतर जी वस्तू आहे ना ती मी दाखवते तुम्हाला आता. तर ते आहे परलाईट. हे बघा, हे पांढऱ्या कलरचं असतं, असं थोडीशी पावडर असती, थोडंसं त्याच्यात भुगा पण झालेला असतो, ते सगळं आपण घ्यायचं आहे. तर याच्यामुळं काय होतं, याच्यामुळं माती तर हलकी होतीच होती, याला तर अजिबातच वजन नसतं. आणि आपल्या मातीमध्ये ना एरिएशन म्हणजे हवा मिळते मुळ्यांना, म्हणजे एकदम चांगलं मीडियम आहे. तर पण जर तुम्हाला सहज शक्य झालं तर घ्या. हे मला आमच्या एका ओळखीच्यांकडेच घेतलं, त्यामुळे 100 रुपयाला 1 किलो मिळालेलं आहे. आणि हे पण तुम्हाला ऑनलाईन सगळं आता अगदी सहज उपलब्ध होतं, तरी पण तुम्ही हे स्किप करू शकता, म्हणजे नाही मिळालं तर. आता ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहे. फक्त त्याच्यामध्ये खताकडं तुम्ही थोडंसं लक्ष द्यायचं, खत काही का होईना त्याच्यात वापरायचंच, कारण की कमी जागेमध्ये आपल्याला झाडाची चांगली वाढ पाहिजे ना, त्याच्यासाठी खत त्यातमध्ये घालणं अगदी आवश्यक आहे. आता ही बघा, अशा प्रकारे ही माती मी चांगली मिक्स करून घेतलेली आहे. अगदी भुसभुशीत अशी माती तयार झालेली आहे आणि अगदी सुपीक. याच्यामध्ये तुम्ही कुठलंही झाड लावलं ना तर ते अगदी 100% छान येणारच. आणि नंतर मग तुम्ही त्याला महिन्यातून एकदा लिक्विड खत जर दिलं ना तरी काम होतं, किंवा मग फवाऱ्याद्वारे पण देऊ शकता, स्प्रे पंपमध्ये घालून किंवा मातीमध्ये देऊ शकता. तर आता बघू आपण ह्या कुंड्या आपल्याला कशा भरायच्या आहेत. आता त्याच्यासाठी ह्या ज्या कुंड्यांना खाली छिद्र पाडलेले आहेत ना त्याच्यावर आपल्याला टाकायचे थोडेसे खापराचे तुकडे. तुमच्याकडे कधी खापरं कधी कुंड्या असतात किंवा नसलं तर विटांचे तुकडे करायचे, भुगा करून घ्यायचा विटांचे तुकडे असे, आणि तो पण वापरू शकतो तुम्ही. हे असं खाली टाकायचं म्हणजे माती वगैरे ह्या छिद्रांमधनं आपली वाहून जात नाही, हे छिद्र बंद करून घ्यायचे.
शिवाय मुळ्यांना खाली हवा पण मिळते, असा दुहेरी फायदा होतो त्याचा. आणि त्याच्यानंतर याच्यावरती मी थोडंसं काही आता आपलं वाळलेला पालापाचोळा वगैरे असतो ना, तो मी भरून ठेवत असते. तुम्ही जर माझे व्हिडिओ नियमित बघत असाल तर तुम्हाला म्हणजे लक्षात येईलच, मी माझी प्रत्येक कुंडी भरण्याची ही पद्धत आहे. मोठी कुंडी असो, छोटी कुंडी असो, खाली मी वाळलेला पालापाचोळा, असं सुकलेलं शेंगाचे टरफल आहेत आज माझ्याकडं, जे अवेलेबल असेल ना ते मी खाली टाकत असते. डायरेक्ट माती कधीच टाकत नाही मी कुंडीमध्ये. आधी खापराचे तुकडे, त्याच्यावरती हा वाळलेला पालापाचोळा आणि मग त्याच्यावरती मी कधी माझ्याकडं कंपोस्ट असलं अर्धवट म्हणजे ते होत आलेलं ते पण टाकते, जाड कंपोस्ट, आणि मग माती भरत असते. आता त्याच्यावरती आपण ही माती भरायची. आता ही माती एवढी छान झालेली आहे ना की याच्यामध्ये पाणी साठून राहणार नाही आपलं कुंडीमध्ये आणि वाढ एकदम चांगली होईल. आता बघा हे छान वाढलेलं स्पायडर प्लांट आहे. तर हे आपण त्याच्यामध्ये पहिली माती थोडीशी मोकळी करून घेऊ. हे स्पायडर प्लांट एवढं सुंदर दिसतं ना कुंडीमध्ये, त्याला असे पफ्स निघतात, अशा काड्या येतात खाली आणि त्याला पफ्स येतात आणि त्या पफ्सपासून आपण वेगळे रोपं तयार करू शकतो नवीन. म्हणजे एक झाड जर तुम्ही आणलं ना तर त्याच्यापासून तुमच्याकडं 10-15 कुंड्या तयार होतील एक वर्षामध्ये. असं अतिशय सोपं आहे ते लावणं पण, त्याचं प्रपोगेशन, त्याचे कुंड्यांची संख्या कशी वाढवायची हे सगळं तुमच्यावर असतं. तुमची क्रिएटिव्हिटी, तुमचं कसं कसं म्हणजे तुम्ही संगोपन करता झाडांचं, त्याच्यावर आता पुढचं सगळं अवलंबून असतं. आणि साधारण असे झाडं, लटकणारे झाडं असतात ना, जे खाली ज्यांची वाढ होती ना, असे झाडं लावायचे हँगिंग बास्केट्समध्ये, म्हणजे ते छान दिसतात. आता ही हँगिंगमध्येच आहे बरं का, पण ही पॉटनं छोटा पडला आहे. तर आता हे पण झाड आपण काढून घेऊ. हे बघा अगदी खालनं मुळे आणि त्याच्या आल्या आहेत, संपूर्ण अगदी रूट बाउंड झालेलं झाड आहे आता हे. त्याच्या पण आता खालचं थोडीशी माती, थोड्या मुळ्या मोकळ्या करायला लागतील. आणि कुंड्या लावून हे सगळे झाडं लावून झाले ना का 2-3 दिवस त्याला शेडमध्ये ठेवायचं आणि नंतर उन्हामध्ये ठेवायचे. जे झाडं उन्हामध्ये चालणारे आहेत ना ते उन्हामध्ये ठेवायचे. बाकी मनी प्लांटसारखे वगैरे झाडांचे ना उन्हामुळं पानं करपतात, त्यामुळं पण हे मात्र झाड 12 महिने म्हणजे उन्हामध्ये आहे. अगदी भर उन्हाळ्यात मला वाटायचं आता हे खराब होईल, पण अजिबात खराब झालं नाही हे झाड. खूप सुंदर झाड आहे हे. तर हे तुम्ही नक्की आणा. फॉक्सटेल फर्न नाव आहे त्याचं. त्याच्यानंतर काही हे रसोली आहे, ह्याला फुलं येतात ना, मग ते रसोलियाचे पण काही झाडं मी ॲड केलेले आहेत माझ्या बागेमध्ये. आणि हे असे एकदा लटकवले ना एवढे सुंदर दिसतात ना, तर तुम्ही पण म्हणजे लावा अशा प्रकारे झाडं आणि बघा तुमच्या घराची शोभा वाढते की नाही. फुलं येणारे तर अजून सुंदर दिसतात, किंवा नुसतं पानांमध्ये पण एवढं सौंदर्य असतं ना. आणि अनेक प्रकारचे झाडं आहेत, आपण किती लावले तर ते कमीच पडतात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.